नमस्कार, मी प्रतिभा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण हळीवाचा शिरा करणार आहोत. त्यासाठी आपल्याला साहित्य अगदी थोडं लागणार आहे. हा रवा आहे अर्धी वाटी आणि हे पाव वाटी तुमच्या जवळजवळ हळीव आहेत, म्हणजे 1 चमचा आणि 3 वाटी 3 चमचे रवा. रवा बारीक आहे आणि हे हळीव 1 चमचा घेतलेले आहेत. नंतर ही विलायची आपण बारीक करून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये. त्याच्यानंतर हे दूध आहे पहा, त्याच्यामध्ये केशरच्या काड्या टाकलेल्या आहेत. असेल केशर तर टाका, नसेल तर काही कंपल्सरी नाही. हा गूळ आहे, हा बाऊल भरून घेतला आहे, जेवढा लागेल तेवढा आपण घेऊ, जितका गोड आपल्याला शिरा पाहिजे त्या प्रमाणात घेऊ. आता सुरुवातीला आपल्याला हे हळीव भाजून घ्यायचे आहेत. हळीव भाजून घेताना खूप मोठा गॅस करायचा नाही आहे पहा. सुरुवातीला एकदा गॅस मोठा केल्यानंतर नंतर तो बारीक करायचा आहे आणि मंद आचेवर हे भाजून घ्यायचे आहेत. हळीव शरीरासाठी चांगले असतात पहा. हिमोग्लोबिन ज्यांना कमी आहे त्यांनी हळीवाचा वापर जरूर करावा. थंडीच्या दिवसामध्ये हळीव खाल्ले जातात, ते उष्ण असतात. हळीवाचे अनेक पदार्थ करतात, लाडू करतात. हळीव आता या खलबत्त्यामध्ये मी टाकून घेतलेले आहे, ते गरम असतानाच कुटायचे आहेत. मिक्सर जास्त असेल तर मिक्सरलाही तुम्ही लावू शकता पहा. भरड करायची आपल्याला, असे फार त्याचं पीठ नाही करायचं आहे. खलबत्त्यामध्ये मी लगेच कुटून घेतलेले आहेत, थोडेसेच आहेत त्याच्यामुळे तुम्हाला दाखवते पहा मी ते कसं भरड केली ती. अशा पद्धतीने भरड केलेली आहे, फार पीठ नाही केलेलं पहा. गरम असताना खलबत्त्यामध्ये ते होतात बारीक. आता हे तूप आहे पहा, हे गावरान घरी केलेलं तूप आहे. सुरुवातीला 1 चमचा टाकला आहे आपण, जसं लागेल तसं टाकू आपण तूप. नंतर रवा याच्यामध्ये भाजून घेऊयात. खूप अगदी तूप खूप गरम करायचं नाही आहे पहा. अजून एखादा चमचा टाकू तूप, नंतर पाहू जास्त लागलं तर टाकू नंतर. खूप तेलकट आणि तुपकट पण आपल्याला करायचं नाही जास्त. आता ते तूप चांगलं तापलेलं आहे पहा, त्याच्यामध्ये आता आपण गॅस बारीक केलेला आहे. एकदा सुरुवातीला तूप तापल्यानंतर नंतर गॅस बारीकच करायचा आहे. आणि शिरा रवा भाजण्यातच खरा म्हणजे शिऱ्याची चव अवलंबून असते, त्याच्यामुळे रवा हा चांगला भाजून घ्यायचा आहे. पलीकडे आपण पाणी ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये टाकण्यासाठी गरम. रवा आपला चांगला भाजून झाला आहे पहा. आता आपण त्याच्यामध्ये हळीव टाकलेले आहेत. हळीव आपले भाजलेलेच आहेत, त्याच्यामध्ये फक्त ते मिक्स करायचे आहेत आपल्याला.
रवा मंद आचेवर चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे, त्याच्याशिवाय शिराची चव नीटनेटकी लागत नाही. अशा पद्धतीने आपण आता चाललंय हे पाणी टाकून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण इतके चमचे टाका आणि तितके चमचे टाका तसं नाही आहे. तुमचं जर कोण खाणार आहे याच्यावर अवलंबून आहे. तरुण वर्ग जर खाणार असेल त्यांना दात असतात, मोकळा सडसडीत शिरा ते खाऊ शकतात. पण वयस्कर आणि लहान मुलांना मात्र थोडा असा गोळा झाला तर त्यांना तो गिळता येतो. त्याच्यामुळे शिरा कोण खाणार आहे याच्यावरती पाणी टाकायचं अवलंबून आहे. माझ्याकडे वयस्कर माणूस शिरा खाणार आहे, त्याच्यामुळे मी थोडं पाणी टाकलेलं आहे बऱ्यापैकी. जवळजवळ 1.5 ग्लास पाणी मी त्याच्यात टाकलं होतं. पातेल्यात थोडंसंच पाणी उरलं आहे, हे 1.25 ग्लास पाणी मी टाकलेलं आहे त्याला. अजून गुळाचं पण पाणी होणार आहे आणि हे घट्ट होणार आहे पहा. म्हणजे शेवटी आपल्याकडं कोण खाणार आहे याच्यावरती ते पाणी अवलंबून आहे. प्रत्येक गोष्टी तसंच असतं, तिखट किती घालायचं हे आपण ठरवायचं आहे. घरातील माणसं त्याला कोण खाणार आहे याच्यावरती सगळं अवलंबून असतं. आता गुळ आहे पहा, थोडा गोडच करणार आहे मी तो शिरा. साखरेचा शिरा आमच्याकडं करतच नाहीत, गुळाचा शिरा आम्ही करत असतो नेहमी. याने भरपूर गोड होणार आहे तो शिरा, त्याच्यामुळे शिऱ्याचं पण पाणी होईल. आता शिऱ्याचं पाणी झाल्यानंतर त्याच्यात थोडा शिजेल तो अजून. हलवून घ्यायचं आहे चांगलं, मंद आचेवरच करायचं आहे सगळं. खूप पटपट आवरायचं आहे म्हणून मोठा गॅस करून पटकन उरकायचं असं होऊ शकत नाही, त्याच्यामुळे पदार्थाची चव बी घडते. व्यवस्थित जर करायचं असेल तर आता हे त्याला चिकटत नाही, असा गोळा तयार झाला याचा, मोकळा झाला आहे तो पण गोळा पण तयार झाला आहे. म्हणजे याचा अर्थ तो आता शिरा आपला रेडी पहा तयार झाला आहे. ह्या स्टेजला आपण आता त्याच्यामध्ये केशर घातलेलं जे दूध आहे ते आपण इथं टाकणार आहोत. गाईचं दूध आहे, पातळ आहे, म्हशीचं काही नाही, ते घट्ट असतं ते. आणि ही विलायची पावडर अशी शेवटी टाकायची आपण, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे तो येत राहतो आपल्याला. अगोदर जर टाकलं तर स्वाद त्याचा निघून जातो. मग एकदम शेवटच्या स्टेजला ह्या दोन गोष्टी करायच्या. शिरा छान, त्याचं स्ट्रक्चर छान झालं आहे पहा, असा चिकट पण नाही झाला आणि खूप असा मोकळा पण नाही झाला तो, असं मस्त झालं आहे, म्हणजे खाता येईल लहान मुलांना, वयस्कर माणसांना तो खाता येणार आहे पद्धतशीर. आईला हा शिरा मी नेहमीच करत असते. एकदम तयार रेडी झाला आहे पहा हा शिरा. आता आपण आता डिशमध्ये तो काढून घेऊया.
हळीवामध्ये आयर्न असतं पहा भरपूर प्रमाणात. ज्यांना आयर्नची कमी आहे त्यांनी हळीव जरूर वापरावेत. ताकद येते हळीव खाल्ल्यामुळे. थंडीच्या दिवसात हळीव खाल्ले जातात जास्त. उन्हाळ्यात ते उष्ण असल्यामुळे लोक जास्त खात नाहीत. कमी साहित्यामध्ये कमी तुपामध्ये हा शिरा आपण केलेला आहे पहा, तुम्ही बघितला आहे आता. असा गरमागरम शिरा तयार झालेला आहे आता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आणि हा शिरा एकदा करून बघा. थोडक्या साहित्यामध्येच आपण त्याला केलं आहे. खूप तूप, खरं म्हणजे 2च चमचे तूप आपण वापरले. वरतून आपण हे तूप घेऊ शकतो पहा. कसा झाला शिरा अक्का?
छान झालं.